तर नमस्कार मित्रांनो, मी Rutik Bambudi, Rutik the Vlogger या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे 10 सप्टेंबर. 10 सप्टेंबर आपला साखरचौथचा गणपती आपल्या गावात बसतो मंदिरामध्ये. तर सकाळी निवीच्या राजाचं आगमन 9 वाजता झालेलं आहे. तर आता आपण मंदिरात जाऊया पाया पडण्यासाठी आणि बघूयात आपण मंदिरात पब्लिक आहे की नाही ते. तर चला जाऊयात आपण, बघूयात मंदिरामध्ये आपला निवीचा राजा. तर मित्रांनो, हा आहे आमच्या गावाचं मंदिर, श्री सोनेश्वर भैरव मंदिर. तर आपली मूर्ती निवीचा राजा हा आपल्या मंदिरात बसतो. तर जरा दाखवतो तुम्हाला मी. आणि इकडं पत्ते खेळतात मित्रांनो. पवार साहेब. मित्रांनो, हा आहे निवीचा राजा.
नाचा.
आता इकडे बघा, इकडे बघा.
नाश्त्याचा बघा, नाश्त्याचा.
हा, इकडे बघा रे.
पार्वती देवी ग, त्या पार्वती देवी ग. त्या पार्वती देवी ग, त्या पार्वती देवी ग. रूप घेतला भिंती रूप घेतला भिंती
रूप घेतला विल्ली निसागा, रूपा घेतला विल्ली निसागा.
नाचाया लागली ग, नाचाया लागली ग.
विल्ली नाचाया लागली ग, विल्ली नाचाया लागली ग.
त्या पार्वती देवी ग, देवा शंकर
पार्वती देवी.
देवा शंभो शंभो.
पाड गेला.
गणपती.